हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना पातीच्या कांद्याची चटणी करणार आहोत. तर हे बघा, कांद्याची पात होती, त्याची भाजी बनवून झाली आणि नंतर हे असे कांदे उरतात ना कोवळे कोवळे छोटे, याची आपण चटणी करणार आहोत. ही आपण वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी करू शकता, खाऊ शकतो किंवा मग ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो. असा पातीचा कांदा आहे बघा. आता हे साफ करून घ्यायचं आपल्याला असं, हे बघा असं एकदम असं स्वच्छ करून घ्यायचं. अशा प्रकारे करून घेते पटपट असं बघा. आणि चटणी करून टाक, खूप छान चटणी लागते ही. किंवा कांदे आपल्या आपण आणतो ना गोणीभर आणि त्याला असे मोड येतात ना कांद्याला, असे याची असे मोड येतात ना, तर त्याची पण चटणी खूप चवदार लागते छान अशी भाकरीबरोबर. हे बघा अशा प्रकारे साफ करून घ्यायचं सगळं. तुम्ही पण असे कांदे ना फेकायचे नाही, अशी चटणी करून खायचे, खूप छान लागते. एकदा करून बघा अशा माझ्या पद्धतीने चटणी. असं काढून घ्यायचं आणि जे हे आहे ना इकडे कांद्याचं देठ असं काढून घ्यायचं. असं अशा प्रकारे सर्व करून घेते साफ. झालेत बघा साफ करून, असे सगळे साफ करून घेतलेत पातीचा कांदा. आता ना हे स्वच्छ धुवून घेते, नळाखाली धुवून घेतले. आता चिरून घेते, हे असं चिरून घ्यायचं. झाले सर्व कांदे कापून बघा आता. आता त्यासाठी काय साहित्य घेतलं बघा मी चटणीसाठी. कोथिंबीर घेतली बघा एवढी, हे पुदिन्याचे पाने घेतले 2-4, लसणाची एक गड्डी घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्यात 7-8 आणि एक चमचा जिरे घेतले एवढा, एक टोमॅटो चिरून घेतला आणि शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलं असं जाडसर आहे बघ, एवढं साहित्य घेतलं. आता आपल्याला ना सर्व खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे एकत्र सर्व.
खलबत्ता घेतला. आता याच्यामध्ये ते सगळं टाकून घ्यायचं. मीठ नंतर टाकायचं, कारण मीठ टाकलं तर पाणी सुटेल ना त्याला. तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण मिक्सरमध्ये नाही का. आता याच्यामध्ये हे कांदे पण ठेसून घ्यायचे आपण सर्व. बारीक असं ठेसून घ्यायचं सगळं, ओबडधोबड. झाली बघा सगळी कांद्याची चटणी वाटून. हे अशी वाटली, सगळे ठेसून घेतले अशी. आता आपण याला ना फोडणी देऊन घेऊया छानपैकी अशी. मी काढून घेते आता ही चटणी बाहेर. चांगले ठेचून घेतले बघा ओबडधोबड. मिरच्या, लसूण, जिरे सर्वच त्याच्यात वाटले, पुदिना वगैरे सर्व. गॅसवरती तवा ठेवला बघा, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेते. जिरे टाकते बघा अर्धा चमचा फोडणीसाठी. जिरे फुलले की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो चांगले परतून घ्यायचे.
आता याच्यात हा ठेचा टाकून घ्यायचा कांद्याचा. कांदे चांगले शिजू द्यायचे, कांदा टोमॅटो वगैरे. पातीचा कांदा आहे ना तो शिजून द्यायचा चांगला. आता मीठ टाकते त्याच्यात चवीनुसार, आपण मीठ टाकलेले नाही ना, 1 चमचा मीठ टाकून घेते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही कांद्याची चटणी खूप छान लागते, बाजरीच्या, ज्वारीच्या, नागलीच्या. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते जाडसर. बघा किती सुरेख झाले. फक्त 2 मिनिटासाठी मी याच्यावर झाकण ठेवते. झालेत बघा 2 मिनिटात, एकदम सुरेख झाले चटणी. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. गॅस बंद करते आता. रेडी बघा आपली कांद्याची चटणी. सर्व करून दाखवते बघा.
रेडी बघा पातीच्या कांद्याची चटणी किती सुरेख झाली बघा. तुम्ही पण अशी बनवून बघा. रेडी बघा आपली कांद्याच्या पातीची चटणी. तुम्ही भात, भाकरी, पोळी बरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.